आता आपण मल्टिपल मेन्शन्स करणार आहोत युजर्सना भरपूर साऱ्या इमेजेसवर यू आर एलच्या सहाय्याने. तर आपण इनपुट युजर इनपुटमध्ये काय सिलेक्ट केलंय, upload multiple image U R Ls. तर आपल्याला यू आर एल्स लागणार भरपूर इमेजेसचे. ते एका टेक्स्ट डॉक्युमेंटमध्ये ऑलरेडी मी स्टोअर केलेले आहेत भरपूर ॲड्रेसेस. आपण पाहू शकता आपण ब्राउझरमधून असे ॲड्रेसेस कॉपी करतो. ते कॉपी करून मी पेस्ट करणार आहे माझ्या डायलॉग बॉक्समध्ये. हे दुसरं यू आर एल मी घेतलंय. माझे यू आर एल्स लोड झाले आहेत. आपण पाहू शकता संख्या पण आपल्याला त्या व्हाईट बॉक्समध्ये दिसून येत आहे. दोन यू आर एल्स अपलोड झाले आहेत. मग आपण युजर इनपुटचा मेन्शन काय करतोय, रॅन्डम युजर आहे, तर आपल्याला एक रेंज टाकायला लागते त्यासाठी. तर मी इथे रेंज वापरते आहे एक ते पाच. मग आपण एक अकाउंट सिलेक्ट करतो. मी Christina Bella one five eight हे अकाउंट सिलेक्ट केले आहे आणि मी माझा प्रोसेस स्टार्ट केला आहे. आपण पाहू शकतो व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये दिसतंय अकाउंट प्रोसेस स्टार्ट झालंय. आता माझं अकाउंटमध्ये लॉग इन झालंय आणि comment has been successfully done हेही आपल्याला दिसून येत आहे आणि केवढे मेन्शन्स केले तेही दिसून येत आहे. आता माझा रेंज एक ते पाच होता, तर हे खूप ऑब्वियस गोष्ट आहे, पाचच मेन्शन्स असणार. आपण रिफ्रेश केल्यावर पाहू शकतो पाच मेन्शन्स दिसून येत आहेत. जेवढे यू आर एल्स होते तेवढ्या यू आर एल्स वरती आपल्याला मेन्शन्स दिसून येणार, फक्त रिफ्रेश करायची गरज असते.